मध्ये एकदा मंडईतून आळू घेऊन आले आणि मुलांना म्हटलं, उद्या मी आळूची पातळ भाजी बनवणार आहे. खरं तर हे असं तिचं नावच नाही आहे. आळूचं फदफद असंच आळूच्या पातळ भाजीला म्हटलं जातं, पण फदफद म्हटलं असतं तर त्यांनी आधीच नकार दिला असता, म्हणून मी तिला जरा सोफिस्टिकेटेड नाव दिलं. आणि मग माझ्या लक्षात आलं, हल्ली डायरेक्ट पालेभाज्या पोटातच जाईन अशा झाल्या आहेत. म्हणजे पालक पनीर बनवलं तर पालक खाणार, पराठे बनवले तर मेथी खाणार, चायनीज बनवलं तर कांद्याची पात खाणार. काय हे? आपण मात्र आपल्या लहानपणी आळूचं फदफद असो, ताकातला चाकवत असो, ताकातलं पालक असो, लसणीची फोडणी दिलेली मेथी असो, शेपू असो, पोकळ्याची भाजी असो, सगळ्या भाज्या मनापासून खायचो. अगदी भाजी भाकरी भाताबरोबर मन लावून अत्यंत आवडीने. आता तर मला वाटायला लागलंय, आपल्या आयांनी काय पुण्य केलं असेल बरं की आपण त्यांची मुलं इतक्या मनापासून सगळ्या पालेभाज्या खायचो, काहीही कुरकुर न करता.